जुन्नर तालुक्यातील विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या 40व्या गळीत हंगामाचा शुभारंभ उत्साहात संपन्न झाला आहे. जुन्नर तालुक्यात असणाऱ्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या 40व्या गळीत हंगामाचा शुभारंभ या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या शुभ हस्ते व आमदार शरददादा सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली, तसेच माजी आमदार बाळासाहेब दांगट, जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, जिल्हा परिषद सदस्य माऊलीशेठ खंडागळे व जुन्नर आंबेगाव तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी, सभासद बंधू, ऊस उत्पादक शेतकरी, पत्रकार यांच्या उपस्थितीत सोमवारी 3 नोव्हेंबर रोजी उत्साहात संपन्न झाला. उपस्थितांचे विघ्नहर परिवारातर्फे कार्यकारी संचालक भास्कर घुले यांनी स्वागत केले. तसेच कारखान्याचे आधुनिकीकरण व विस्तारीकरण कामाबद्दल सविस्तर माहिती दिली. प्रास्ताविक करताना सत्यशील शेरकर यांनी सांगितले की या गळीत हंगामामध्ये आपण 8,000चे पुढे प्रतिदिनी गाळप करणार असल्यानं ऊसाची तोडणी वेळेवर होणार आहे. तसेच ऊस वजनात ऊस उत्पादकांना शंका असल्यास खाजगी वजन काट्यावर ऊस वाहनाचे वजन करण्यास कारखान्याची कोणतीही हरकत राहणार नाही. त्यामुळे ऊस उत्पादकांना काळजी करण्याचं कारण नाही. तरी कार्यक्षेत्रातील संपूर्ण ऊस विघ्नहरला गाळपास द्यावा, अशी विनंतीही त्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी केली. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी FRPमध्ये वाढ केली आहे, परंतु केंद्र सरकारने साखरेच्या MSPमधील मागील 6 वर्षापासून कोणत्याही प्रकारची वाढ केली नाही. इथेनॉलच्या दरामध्ये वाढ केली नाही. कोजनमधील उत्पादित वीज युनिटची किंमत वाढवली नाही. ऊस तोडणी दरामध्ये 34% इतकी वाढ झाली. त्यामुळे कारखान्यांना FRP देण्यासाठी आर्थिक ताण सहन करावा लागतोय. स्पर्धेत टिकून राहण्यासाठी आर्थिक उपलब्धता करून शेतकऱ्यांना भाव द्यावा लागत आहे. यासाठी केंद्र सरकारने साखरेची MSP व इथेनॉल दरामध्ये भरीव वाढ करणं गरजेचं आहे. कारखान्याचे आधुनिकीकरण व विस्तारीकरण कामासाठी बँकांकडून कर्ज देखील घेतले. त्यामुळे या गळीत हंगामात जास्तीत जास्त ऊसाचे उत्पादन घेऊन विघ्नहर कारखान्यास गाळपासाठी ऊसाचा पुरवठा करावा, म्हणजे येत्या 2 ते 3 वर्षात संपूर्ण कर्जाची परतफेड करणं शक्य होईल, असंही चेअरमन सत्यशील शेरकर यांनी सांगितले. गळीत हंगाम 24-25मध्ये गाळपास आलेल्या ऊसास कारखान्याने उच्चांकी असा 3255 रुपये प्रति मेट्रिक टन असा ऊस दर दिलेला आहे. कामगारांना 17% बोनससह देय रकमा दीपावलीपूर्व अदा केलेल्या आहेत. तसेच कामगारांना 10% प्रमाणे आलेले वेतनवाढ लागू करत आहोत, असंही सत्यशील शेरकर यांनी सांगितले. गळीत हंगाम 2025-26 करता कारखाना कार्यक्षेत्रात 22,000 एकर ऊस उपलब्ध आहे. कारखान्याचे 12 लाख मेट्रिक टन गाळपाचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. तसेच एकरी उत्पादन वाढीसाठी कारखान्याचे ऊस विकास विभागामार्फत मार्गदर्शनही करण्यात येते. जानेवारी 2026पासून आपण सर्व सभासदांना फोटोसह स्मार्ट कार्ड देणार आहोत. तरी सर्व सभासदांनी KYC करून घ्यावी, म्हणजे स्मार्ट कार्ड तयार करणं व वितरण करणं सोयीचं होईल, असे आवाहनही सत्यशील शेरकर यांनी यावेळी बोलताना केले. अध्यक्षीय भाषणात आमदार शरददादा सोनवणे यांनी कारखान्याच्या प्रगतीचा आढावा घेऊन कारखान्यास नेहमीच माझे सहकार्य राहील, असे म्हणाले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांनी तालुक्यातील मानव बिबट संघर्ष याबाबत उपाययोजना करण्याकरता सविस्तर माहिती दिली. तसेच ते पुढे म्हणाले की ऊसाव्यतिरिक्त कोणत्याही मालाला भाव मिळत नसल्यानं शेतकऱ्यांना कारखान्याकडून खूप मोठ्या अपेक्षा असणार आहेत, कारण ऊस हे एकमेव हमीभाव देणारं पीक आहे. प्रारंभी उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते विधिवत गव्हाणीचे पूजन करून गव्हाणीत मोळी टाकण्यात आली. या प्रसंगी माऊली खंडागळे, आशाताई बुचके, सभापती संजयराव काळे, माजी आमदार बाळासाहेब दांगट यांनी आपले मनोगत व्यक्त केले. गाळप हंगामात शुभेच्छापर मनोगत व्यक्त करताना सर्वांनी कारखान्याच्या अडीअडचणीत सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासनही दिले. तसेच कारखाना अतिशय उत्तम पद्धतीने चालवित असल्याबाबत चेअरमन सत्यशील शेरकर व सर्वश्री संचालक मंडळाचं कौतुक केले. उपस्थितांचे आभार व्हाईस चेअरमन अशोक घोलप यांनी मानले. कारखान्याच्या गळीत हंगामास अतिशय उत्साहात सुरुवात झालेली यावेळी पाहायला मिळाली. पहा .कॉमसाठी निवृत्तीनगर.